परभणी येथील घटनेचा वडवळ नागनाथ येथे निषेध, लातूर बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याच्या निषेधार्थ वडवळ नागनाथ येथे जाहीर निषेध करण्यात आला. न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याप्रकरणी आज सोमवारी लातूर बंदचं आवाहन आंबेडकरी व संविधानवादी पक्ष संघटनांकडून करण्यात आलं होतं. या बंदमध्ये व्यापारी, शाळा, महाविद्यालय तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती येथील व्यापाऱ्यांनी दैनंदिन व्यापार बंद ठेवून सहकार्य करण्याचं आवाहन समस्त आंबेडकरवादी व संविधानवादी पक्ष संघटनांनी केलं आहे. या बंदचे नेतृत्व भंते पयानंद यांनी केलं. परभणी येथील घटनेचा राज्यभर निषेध होत असून सोमवारी लातूरातील व्यवहार बंद राहिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ता मयाताई सोरटे, ग्रामपंचायत कोमेश कसबे, अनिल माळी, केशव सोरटे, जितू सोरटे, पप्पू जगीदार, वैजनाथ सोरटे, कैलास लामतुरे, संगमेश्वर कसबे, नितीन कसबे सर्व गावकरी मंडळी यांनी वडवळ येथे सकाळी 10 ते 3 पर्यंत कडकडीत बंद पाळण्यात आला.
म्हणजे भारतीय राज्यघटनेवर आपला देश चालतो. प्रत्येक सामान्य माणूस त्या घटनेमध्ये लिहिलेल्या तरतुदीनुसार मूल्ये, अधिकार, कर्तव्ये बजावत असतो. म्हणजेच जन्मल्यापासून तर मरेपर्यंत जे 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 संविधानामध्ये आहे त्याचं पालन आम्ही करतोय. आणि ज्या परभणीची घटना झालेली आहे, सोमनाथ सूर्यवंशी यांना जे पोलिसांनी निर्घृण हत्या करून म्हणून मी तर खून केलेला आहे, तो आंदोलनामध्ये सहभागी नव्हता, पण तो एक LLBचा विद्यार्थी होता आणि जाणून बुजून पोलिसांनी त्यांना उचलून नेऊन पोलीस कस्टडीमध्ये त्याचा खून केलेला आहे. पण आम्ही जे परभणीमध्ये जे निषेध व्यक्त केला त्याचाही म्हणजे वेगळ्या पद्धतीनं तो निषेध झाला, त्याचाही निषेध करतो. आणि आम्ही आज वडवळ नागनाथ येथे सर्व जाती धर्माचे सर्वजण मिळून आम्ही त्या गोष्टीचा संविधान मार्गाने निषेध करतो. जय संविधान, जय संविधान.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.